नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे ते म्हणजे भजी. आणि मग ती कशाची असो, कांद्याची भजी असो किंवा मिरचीची भजी असो, खूप वेगवेगळ्या प्रकारची भजी आपण करत असतो. आणि हे भजी खूप कुरकुरीत असतील ना तर खूपच मजा येते. आज मी झणझणीत असे मिरचीचे भजी बनवणार आहे. झणझणीत फक्त म्हणण्यासाठीच आहे, पण या मिरच्या फार झणझणीत नाहीत, तर मिरच्या ह्या सहन होण्याइतपत तिखट आहेत. आता हे मिरचीचे भजी जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी मी इथे एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि आता ही कच्चीच हरभरा डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. पीठ थोडंसं जाडसर असले ना की मग भजी खूप छान खूप कुरकुरीत होतात आणि हे भजी बराच वेळ कुरकुरीत राहतात. आता हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे भजी जास्तीत जास्त खमंग कसे बनतील यासाठी एक चमचा हळद घालायची आहे, त्याचबरोबर एक चमचा जिरे हातावरती चोळून घालायचे आहेत. मिरचीचे भजी खूप छान बनणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यामध्ये मी सांगितलेल्या काही छोट्या छोट्या बाबी आहेत त्यानुसार हे भजी जर तुम्ही बनवले तर खूप वेळ हे भजी खूपच कुरकुरीत राहतात. ओवासुद्धा हातावरती चोळूनच घालायचा आहे, त्यामुळे या भज्यांना खूप छान सुगंध येतो. चवीनुसार मीठही घालून घेऊया. सुरुवातीला हे सर्व मिश्रण एकसारखे मिक्स करून घेऊया. सुरुवातीला थोडे थोडे पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण फार पातळही करायचं नाही, थोडंसं घट्टसरच हे मिश्रण ठेवणार आहोत, त्यामुळे मिरचीला छान कोटिंग होऊन जाते. अशा प्रकारचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आता दहा मिनिटे झाकून ठेवायचं आहे. पीठ थोडंसं जाडसर वाटल्यामुळे आता हे पीठ भिजायला दहा मिनिटे तरी लागणार आहेत, तर आपण तोपर्यंत मिरच्या कापून घेऊया. मिरचीचे भजी बनवण्यासाठी इथे मी बाजारातून या गोडसर मिरच्या आणलेल्या आहेत. फार काही या तिखट नसतात, पण फारही गोडही नसतात आणि आपल्याला सहन होईल इतपत या मिरच्या तिखट असतात, त्यामुळे हे मिरचीचे भजी सहजपणे लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मिरच्यांना कट देणे आवश्यक आहे, कारण कट दिले नाही तर मिरच्या तेलामध्ये फुटू शकतात आणि फुटल्यानंतर तेलही उडण्याची शक्यता असते. पीठ छान भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं या मिरची भज्यांना झणझणीतपणा येण्यासाठी इथे मी एक चमचा लाल मिरची पूड घातलेली आहे. जर तुम्हाला ही नको असल्यास याला तुम्ही स्किपही करू शकता, पण आमच्या घरामध्ये सगळ्यांना झणझणीत खायला हवे असते, त्याच्यामुळे या मिरच्याही गोडसर असल्यामुळे याच्यामध्ये एक चमचा मिरची पूड घातलेली आहे. मिरची भजी तळण्यासाठी तेलही कढईमध्ये गरम केलेले आहे. त्यापूर्वी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे कडक तेलाचे मोहन घालूया. या कडक तेलाच्या मोहनामुळे काय होते, भजी खूप छान जाळीदार होतात.
मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही जर लक्षात घेतल्या ना तर तुमचेही मिरची भजी किंवा कांदा भजी खूप छान कुरकुरीत होणार आहेत. एक मिनिटभर हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण थोडंसं हलके होईल. चला आता लगेचच मिरची भजी तळून घेऊया. पिठाच्या मिश्रणामध्ये मिरचीला छान बुडवून घ्यायची आहे आणि आता बुडवलेली मिरची तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आता मीडियम टू लो गॅसवरच हे भजी तळून घ्यायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेस पाऊस पडत आहे आणि त्यावेळेस असे भजी समोर असतील ना तर खूप मजा येईल. आणि खरंच पाऊस आणि भज्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ना खूपच छान. मग त्यावेळेस हे भजी सर्वांना खायला आवडतात. अशाच प्रकारे हे सर्व भजी आपण तळून घ्यायचे आहेत आणि एका वेळेस तीन ते चारच मिरच्या तळून घ्या, म्हणजे या मिरच्या व्यवस्थित तळल्या जातील आणि यावरील कोटिंगही खूप छान क्रिस्पी होईल. आहा हा, संपूर्ण घरामध्ये खमंग वास दरवळलेला आहे आणि हे मिरची भजी पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मिरची भजी बनवताना हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता मिरची भजी बनवा, म्हणजे तुमचेही मिरची भजी खूप छान कुरकुरीत होतील. खूपच सुरेख रंग आलेला आहे आणि आता ही मिरची भजी आपण काढून घेऊया. कडक तेलाच्या मोहनामुळे हे मिरची भजी छान जाळीदार झालेले आहेत. अशाच प्रकारे सर्व भजी एकदा तळून घ्यायचे आहेत. लाल मिरचीमुळे हे भजी थोडेसे ब्राऊन कलरचे दिसत आहेत, पण जर तुम्ही लाल मिरची नाही टाकली तर हे भजी पिवळ्या रंगाचे दिसतील आणि रंग कोणताही असो मिरचीचे भजी मात्र भन्नाट झालेले आहेत. यातील एक भजी मी खाऊन दाखवते. खूप छान, खूपच क्रिस्पी झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल तर तुम्हीही आता हे भजी अशाच प्रकारे बनवून पहा. खूपच जाळीदार आणि क्रिस्पी असे मिरचीचे भजी तयार झालेले आहेत आणि हे भजी दोन तास ठेवले तरीही असेच क्रिस्पी राहतात. अशा सिक्रेट टिप्स असलेले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Thank you.